जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या TikKar Marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अलंकाराची सिरीज आपण चालू केलेली आहे, बरोबर. रोज एका एका पॉइंटवर आपण व्हिडिओ अपलोड करत असतो ट्रिकचा. अलंकार त्याचे दोन प्रकार, shabdalankar आणि अर्थालंकार आधी पाहिलेला आहे. अनुप्रास, यमक, श्लेष शब्दालंकारचे प्रकार ट्रिकनुसार 3 व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. ज्यांनी हे व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्याच युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, पाहून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचंय. त्याच्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थालंकार, shabdalankar, अर्थालंकार दोन प्रकार आहेत, बरोबर. अर्थालंकार आजपासून आपण चालू करणार आहोत एक एक पॉइंट. ओके. अर्थालंकार म्हणजेच काय? अर्थानुसार भाषेला सौंदर्य प्राप्त होतं. shabdalankar शब्दानुसार, तिकडे फक्त शब्द पाहायचे आहेत आणि अर्थालंकारामध्ये जे काही प्रकार येतील त्याच्यामध्ये फक्त त्या ओळींचे अर्थ लक्षात घ्यायचे आहेत आणि काही शब्द आहेत ट्रिकसाठी लक्ष ठेवायला, त्या शब्दांवर आपल्याला फोकस करायचा आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या शॉर्ट व्हिडिओकडे जाऊयात. अर्थालंकार पाहण्याआधी काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचं आहे. तर अर्थालंकारामध्ये काय असतं, तर या प्रकारामध्ये अर्थामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होतं, बरोबर. आणि याच्यामध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिला आहे उपमेय, दुसरा आहे उपमान. या दोन गोष्टी आपण शब्दालंकारामध्ये नाही पाहिल्या. का बरं नाही पाहिल्या? कारण शब्दालंकारामध्ये अर्थाशी काही घेणं देणंच नव्हतं आपल्याला. आपल्याला फक्त अनुप्रास, यमक, श्लेष एकाच अक्षराची पुनरावृत्ती पाहायची होती, ऑब्झर्वेशन करायचं होतं, रायमिंग वर्ड्स पाहायचे होते आणि एका शब्दाचे दोन अर्थ पाहायचे होते. एक हे गरजेचंच नाहीये तिकडे. आणि तिकडे मुळात तुलना नव्हतीच, कंपॅरिझन नाही. जिथं कंपॅरिझन असतं तिथं उपमेय आणि उपमान असतं, बरोबर. इकडे आपल्याला कंपॅरिझन पाहायचंय आपल्याला अर्थालंकारामध्ये. त्याच्यामुळे उपमेय आणि उपमान म्हणजेच काय, तर एकाच ओळीमध्ये दोघ जण असतात, दोघ जण असतात. पहिला गुणाने कमी असतो म्हणून त्याची तुलना करतात आणि दुसरा गुणाने जास्त असतो म्हणून त्याच्या बरोबर तुलना केली जाते. तर याच गोष्टी इथं लक्षात ठेवायच्यात. ठीक आहे. उपमेय म्हणजे जी मूळ वस्तू आहे ती, मूळ वस्तू म्हणजे गुणाने कमी असणारी गोष्ट. काय? मूळ वस्तू म्हणजे गुणाने कमी असणारी. आणि उपमान म्हणजेच काय, तर जी गुणाने अधिक आहे, म्हणजे जिच्या बरोबर तुलना केली जाते. काय? जिच्या बरोबर तुलना केली जाते तिला काय म्हणायचं? उपमान असं म्हणायचं. ठीक आहे. किंवा असंही आपण म्हणू शकतो की उपमेय म्हणजे गुणाने कमी असणारी गोष्ट आणि उपमेय म्हणजे ज्याची तुलना करायची आहे. काय? ज्याची तुलना करायची असते. आणि उपमान म्हणजेच काय? तर ज्याच्याशी तुलना करायची असते. ज्याच्याशी म्हणजेच काय? तर ज्याच्या बरोबर, म्हणजे गुणाने जे जास्त असतं त्याच्या बरोबर तुलना करतो ना आपण, ज्याच्याशी तुलना <clears throat> करायची असते त्याला म्हणायचं उपमान. उपमेय आणि उपमान जर तुम्ही ओळखायला शिकलात तर लवकरच तुम्हाला आपला अर्थालंकाराचे सगळे प्रकार समजतील. ठीक आहे, तर आपण मित्रांनो चालू करूयात अर्थालंकाराचा पहिला प्रकार जो की आहे उपमा अलंकार. ठीक आहे, उपमा अलंकार तुम्हाला म्हटलं एकाच ओळीमध्ये दोघ जण असतात, मग त्या दोन वस्तू असतील, दोन व्यक्ती असतील, काही असेल पण दोघं असतात आणि त्यांच्यामध्ये कंपॅरिझन केलं जातं, कोण कमी आणि कोण जास्त. ठीक आहे, मग उपमामध्ये काय पाहायचंय? फक्त दोन वस्तूंमधील साधर्म्य किंवा आपण समानता म्हणतो किंवा सारखेपणा म्हणतो. ठीक आहे, दोन वस्तूंमधील सारखेपणा दाखवण्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच ऑब्झर्वेशन करायचं आहे की सम, समान, सारखा, प्रमाणे, परी, परीस आणि गत यासारखे शब्द जर तिथे वापरले असतील वाक्यामध्ये तर तो आपला उपमा अलंकार असतो. एवढंच लक्षात ठेवायचंय तुम्हाला इथे. उपमा अलंकार फक्त काय लक्षात ठेवायचंय? सम, समान, सारखे, प्रमाणे, परी, परीस, गत, 7 शब्द लक्षात ठेवायचे. पाहू शकता तुम्ही मुंबईची घरे मात्र लहान, कबुतरांच्या खुराड्यासारखी, सारखी शब्द आलाय. सावळा जर रंग तुझा पावसाळी नभा परी, परी शब्द आलाय. स्वाती गोगलगाय सारखी हळूहळू चालत होती, सारखी शब्द आलाय. आभाळा गत माया तुझी आम्हावरी राहू दे, गत शब्द आलाय. उपमेय आणि उपमान बघा आता, मुंबईची घरे मात्र लहान, कबुतरांच्या खुराड्यासारखी, यांच्यासारखी म्हणजे हे झालं उपमान. हे गुणाने जास्त आणि कोणाची तुलना केली आहे? मुंबईच्या घरांची तुलना केली आहे, म्हणजे ते झालं उपमेय. सेम आहे इकडे रंगाच्या बाबतीमध्ये, सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी, तुझा रंग आणि पावसाळी नभाचा रंग दोघांमध्ये तुलना केली आहे. स्वाती चालण्यामध्ये स्वाती आणि गोगलगाईमध्ये तुलना केलेली आहे. माया जी आहे, मायेमध्ये आभाळाची माया आणि तुझी माया ह्या दोघांमध्ये तुलना केलेली आहे. मग उपमामध्ये तुम्हाला फक्त काय लक्षात ठेवायची ट्रिक काय आहे? साधर्म्य सारखेपणा व्याख्या तर पाठ करायचीच आहे, पण फक्त ऑब्झर्वेशन करायचंय. सम, समान, सारखे, प्रमाणे, परी, परीस, गत हे शब्द दिसले तर उपमा अलंकार. I hope सगळ्यांना उपमा अलंकार समजला असेल. समजला असेल नसेल मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. भेटूया उद्या पुन्हा अर्थालंकारचा दुसरा प्रकार घेऊन. तोपर्यंत अभ्यास करत राहा. काही अडलं तर बिनधास्त विचारा आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ हवाय तेही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. Wish you all the best. Jai Hind.